नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मच्छिंद्र सुसर आणि आधुनिक शेती तंत्राच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. शेतकरी मित्रांनो, आता गहू पीक जे आहे ते दाणा भरण्याच्या थोड्या अगोदरच्या अवस्थेमध्ये आहे, म्हणजे फुलोरा जी अवस्था आहे ती नेमकीच झालेली आहे आणि पुढे आता आपल्याला या प स्टेजमध्ये दाणा भरण्यासाठी त्याचबरोबर आता इथून पुढे थोडाफार माव्याचा जो काही प्रादुर्भाव आहे तो आपल्याला दिसून येतो आणि त्यानंतर एक महत्त्वाचं म्हणजे तांबेरा जी बुरशी आहे तिचा आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो. तर त्यासाठी आपल्याला एक तिसरी जी महत्त्वाची फवारणी आहे ती घेण्याची आवश्यकता असते. तर ही फवारणी कोणती फवारणी घ्यायला पाहिजे, त्यानंतर कोणते यामध्ये आपण कीटकनाशक, टॉनिक, कोणते बुरशीनाशक वापरायला पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या अगोदर जर तुम्ही आधुनिक शेती तंत्रावरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे गहू पिकाविषयी किंवा कोणत्याही पिकाविषयी काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा किंवा या स्क्रीनवरील नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तर गहू पिकाला ज्यावेळेस आपल्या फुलोरा अवस्था असते त्या टायमिंगच्या नंतर आपल्याला या ठिकाणी ही फवारणी करायची आहे. तर या फवारणीमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे दाणा भरण्यासाठी एक आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे औषध. त्यानंतर जे काही मावा असेल तर मावा आणि तुडतुडे जे काही असतात त्या रसशोषक कीटकांच्या नियंत्रणासाठी आणि त्याचबरोबर तांबेरा जो काही महत्त्वाची बुरशी जास्त करून जे येते गहू पिकावर तांबेरा बुरशी येते, तर त्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी आपल्याला एक बुरशीनाशक अशा पद्धतीनं या औषधांचं आपल्याला कॉम्बिनेशन करायचं आहे. तर यामध्ये आपल्याला घेत असताना दाण्याचा आकार, साईज आणि कलर चांगला येण्यासाठी आपल्याला या ठिकाणी इलिक्झरचा वापर करायचा आहे. इलिक्झरमुळे दाण्याचा आकार वाढणार आहे, त्याचबरोबर जे काही कलर आणि साईज आहे ती खूप चांगल्या पद्धतीची होते, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला इलिक्झरचा वापर करायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आता जो काही मावा आणि जे काही रसशोषक कीटक असतात त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला तेजसचा वापर करायचा आहे. यामुळे जो काही गहू पिकावर जो काही मावा आणि रसशोषक कीटक असतात त्यावरती आपल्याला नियंत्रण मिळणार आहे. या सर्वांचं जे काही प्रमाण आहे ते मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवून देतो, त्या प्रमाणानुसार तुम्हाला हे सर्व जे औषधं आहे त्या ठिकाणी वापरायचे आहे. आणि त्यानंतर मित्रांनो आता इथून पुढे गहू पिकावर जर तुम्ही बघितलं व्यवस्थित निरीक्षण करून तर तांबेरा नावाची जी काही बुरशी आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते, दुसरी बुरशी सहसा गव्हावर राहत नाही. तर आपल्या जी बुरशी म्हणजे ओंबीवरती पण कधी कधी बघायला मिळते, त्यासाठी आपल्या या ठिकाणी रिबॉनचा वापर करायचा आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हे तीन म्हणजे दाण्याचा आकार वाढण्यासाठी इलिक्झर, त्यानंतर रसशोषक कीटकांसाठी तेजस आणि तांबेरा बुरशीच्या नियंत्रणासाठी आपल्याला रिबॉन अशा या तीन औषधांचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला या ठिकाणी ही फवारणी घ्यायची आहे. यामुळे तुम्हाला गहू पिकावरती दुसरं कोणतंही औषध घेण्याची गरज नाही आणि ही शेवटची फवारणी असणार आहे. तर ही फवारणी आपल्या आपल्या गहू पिकावरती घ्यायची आहे. ही फवारणी घेतल्यानंतर तुम्हाला तांबेरा बुरशी तुमची नियंत्रण होणार आहे, त्यानंतर मावा, तुडतुडे जे काही रसशोषक कीटक असतात त्यावरती सुद्धा तुम्हाला नियंत्रण मिळणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो काही दाणा आहे त्याच्यात आकार आणि साईज आणि कलर जो काही आहे तो खूप चांगल्या पद्धतीचा आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे ही फवारणी तुम्हाला तुमच्या गहू पिकावरती घ्यायची आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला गहू पिकाविषयी किंवा कोणत्याही पिकाविषयी काही प्रश्न असतील तर तुम्ही खाली कमेंटमध्ये विचारू शकता किंवा जो काही स्क्रीनवरील नंबर आहे त्यावरती सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. तुमचं कोणतं पीक आहे, किती क्षेत्र आहे हे संपूर्ण जर तुम्हाला आम्हा आम्हाला व्हॉट्सअपवरती कळालं तर आम्ही तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यामध्ये तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे संपूर्ण मार्गदर्शन लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन आम्ही तुम्हाला देऊ. त्यामुळे या स्क्रीनवरील नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. आणि अशाच नवनवीन शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहील. चला भेटूया एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.